एका व्यक्तीला साप चावला म्हणून त्या सापाला पकडून त्या व्यक्तीने सापालाच दोनदा चावल्याची अजब घटना बिहारमध्ये घडली आहे. सापाला चावल्यामुळे विषाचा प्रभाव उलटेल या विश्वासाने त्या व्यक्तीने सापाला चावल्याचे बोलले जात आहे. दरम्यान या घटनेत त्या सापाचा मृत्यू झाला असून व्यक्ती बचावला आहे. रेल्वे कर्मचारी संतोष लोहार वय पस्तीस हा बिहारमधील रजौलीच्या घनदाट जंगलात रेल्वे रोड टाकण्याचे काम करत होता. मंगळवारी दिवसभराचे काम आटोपून रात्री तो झोपायला जात असताना त्याला सापाने दंश केल्याचे लक्षात आले. सापाला परत चावल्याने व्यक्ती बचावतो या स्थानिक दंतकथेवर विश्वास ठेवून लोहार याने साप हातात पकडून त्याचा दोनदा चावा घेतला. सर्पदंश झालेल्या व्यक्तीने सापाच्या पाठीला चावल्यास त्या व्यक्तीच्या शरीरातील विष पुन्हा सापाकडे जाते अशी सर्वसाधारण गैरसमजूत भारतात अनेक भागात आहे. सुदैवाने लोहार याला त्याच्या सहकार्याने तत्काळ रजौली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्याला रात्रभर रुग्णालयात ठेवण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. उपचारांना चांगला प्रतिसाद दिल्याचे डॉक्टर सतीशचंद्र सिन्हा यांनी सांगितले. रेल्वे कर्मचाऱ्याला कोणत्या प्रकारच्या सापाने चावा घेतला होता हे मात्र समजू शकलेले नाही. एका आकडेवारीनुसार भारतात सर्पदंशामुळे दरवर्षी सुमारे पन्नास हजार लोकांचा मृत्यू होतो. दरवर्षी अंदाजे तीन ते चार दशलक्ष सर्पदंशांपैकी नव्वद टक्के सर्पदंश हे अतिशय विषारी समजले जाणारे चार प्रकारच्या सापांकडून होते. त्यात मण्यार, नाग, घोणस आणि फुरसे या सापांचा समावेश आहे.